एका बैलावरती 300-300 टन भाऊ माल टाकतात. त्याच्याने कितीतरी बैलांना फास लागतो, बैल हवेत उडतात. ऐकलं असेल कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण, त्यांचा बाजी बैल. आज बैलाच्या पायाला दुखापत आहे म्हणून बैल एकदम राजासारखा घरात बांधून ठेवलाय. माहितीये का, प्रत्येकाची परिस्थिती नसते की जो 1500 घालून ट्रॅक्टर घेऊन येईल भाड्याने किंवा काय, पण जिथे तुम्ही 300 टन माल नेता ना तिथे भाऊ तुम्ही 100 टन न्या. सोनारपाड्याचा सोन्या आज बैल घरामध्ये राजासारखा जगवतात बैलाला.
100%.
बैलाला कुठेच कसली कमी नाही पडून देते. कसा मला जोपर्यंत गाय तुम्हाला दूध देते तोपर्यंत तुम्हाला गाय चांगली आहे.
बरोबर.
हा, जर गाय ज्या दिवशी दूध द्यायची बंद होते त्या दिवशी गाय तुम्ही कसावाला नेऊन विक. अभिजी पंकज डॉक्टर आहे कोणतरी, बैल खालती पडलाय, त्याला दुसरा कोणी असताना तर बैल सोडून साईडला ठेवला असता.
बरोबर.
त्यांनी बैलाला इंजेक्शन दिला पावरचा, लगेच उचलला, परत त्याला चालवायला नेला. ती पण आपलेच जेव्हा गौसेवक गाडी पकडतात आपल्याच गौसेवकांवरती कारवाई होते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक म्हणजे मोठ्या विषयावर बोलणार आहे. खरं तर याच्यामध्ये ना जेव्हा दादा बोलले होते तेव्हा मन पण दुखावली होती शेतकऱ्यांची, बट आपल्याला ना जो सत्य आहे ना त्या विषयावरती बोलायचं आहे. आणि आजचा विषय असणार आहे गोड ऊसाची कडू कहाणी. बरोबर ना दादा?
बरोबर.
नमस्कार दादा.
नमस्कार, जय श्रीराम.
सर्वप्रथम दादा परिचय द्या ना आपला.
मी डोंबिवलीवरून सोनू शिर्के, एका म्हणजे हिंदू धर्मासाठी काम करत असतो आणि जिथे हिंदू धर्मावरती आपला अन्याय होतो तिथे 100% आपला एक पाऊल पुढेच असतो.
दादा, खास विषय म्हणजे आज मागे पण आपण मुलाखत घेतलेली, तेव्हा आपण पाटील शेठबद्दल बोललेलो आणि आपल्या हिंदू धर्माबद्दल तुम्ही जे कार्य करता त्याच्याविषयी बोललेलो.
बरोबर.
पण आता विषय थोडासा डिफरन्स आहे याच्यामध्ये ना. बघा, एकाला चांगलं वाटेल तर दुसऱ्याला राग राग येऊ शकतो, कारण का विषय तसा आहे.
दुसऱ्याला राग येईल.
आज आपण पण शेतकरीच आहोत, शेतातनच आपण जे आपले नंदी असतात ना त्यांना राबवून आपण पीक कमवतोय.
बरोबर. हो.
पण कुठं ना कुठं ऊस तोडीपासून बऱ्याचशा म्हणजे अशा नंदींची नंदी दगावतात. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला डीपपर्यंत माहीत आहेत, तुम्ही त्याच्यात समोरून बघितलेल्या आहेत.
बरोबर.
आता विषय आज तुम्हीच सुरुवात करा, म्हणजे कशा प्रकारे आपण काय केलं पाहिजे.
जय श्रीराम. गोड ऊसाची कडू कहाणी हे कुठेतरी थांबला पाहिजे, कारण मी बघतोय माझ्या डोळ्यांनी, मला रोजचा व्हिडिओ येतात मला की एका बैलावरती 300-300 टन भाऊ माल टाकतात. त्याच्याने कितीतरी बैलांना फास लागतो, बैल हवेत उडतात, म्हणजे जो मागे प्रेशर पडल्यामुळे बैल पूर्ण हवेत असतो.
बरोबर.
पुढे दोघं जण लटकतात गाड्याला, का तर बैल बैलाच्या पायावरती चालला पाहिजे म्हणून. बैल खालती पडला तरी बैल मालक मारतोय त्याला, ते पण आसुडा खाली चापका खाली की बाबा तू उठ आणि तू चाल. पण त्याला होणारा त्रास, त्याच्यावरती होणारा अत्याचार हा कोणाला दिसत नव्हता. त्याच्यामुळे मी हा आवाज उठवायला घेतला. आणि खरं तर मी आभार सूरज भाऊंचे खूप आभार मानेन की तुम्ही हा विषय उचलला, हा मुद्दा उचलला. आणि त्यांनी 2-3 वेळा विचारला, पण बरेच लोकांना की ऊस तोडी याच्यावरती तुमचं काय मत आहे, त्यांना भरपूर चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आणि मी या ज्या व्हिडिओ टाकतोय भाऊ, ते काय मला फेमस होण्यासाठी मी टाकत नाही, कारण मी एक भाऊ लहानपणापासून बैलप्रेमी आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला तर माहिती आहे, मी 10 ते 12 वर्ष झाली, माझे जुने फोटो पण आहेत 10-12 वर्षांपहिलेचे, ते मी बैलांसोबत आहे.
100%.
माझं बैलांवरती जाम प्रेम आहे. मी एक बोलतात ना, बैल शौकीन आहे मी.
नक्कीच. मित्रांनो, अजून एक सांगू इच्छितो की आता दादा बोलले म्हणजे ऊस तोडीला त्यांचा अजिबात विरोध नाही. शेतकरी आहोत आपल्याला शेती करायची आपल्याला, पण विषय कसा आहे माहिती आहे का, जिथे आपण म्हणजे असं बघू शकतो की बैलांचा लोड कुठेतरी कमी झाला पाहिजे.
माझा ऊस तोडीला विरोध नाही भाऊ.
दादा, कशा प्रकारे कमी कमी करू शकता आपण बैलांचा लोड?
भाऊ तुम्ही सांगा मला, आता एवढ्या सुविधा आलेल्या आहेत, बरोबर? पहिले शेतात ट्रॅक्टर चालायचे, पहिले बैल जोत लावायचे, बरोबर?
बैल बरोबर.
आता शेतात ट्रॅक्टर चालतात.
हम्म.
किती जे बैल 8 तासाचं काम आहे तो ट्रॅक्टर भाऊ एका तासाभरात करतो.
हम्म.
आणि ऊस वाहतूकसाठी खूप ठिकाणी ट्रॅक्टर पण वापरतात.
बरोबर.
ट्रॅक्टर भाऊ 1000 रुपये 500 रुपये जास्ती जातील, पण ट्रॅक्टर येतो.
भाड्याने पण भेटन. बरोबर.
आणि जे बैल म्हणजे जिथे 2 तास लागतात बैलाला घेऊन जायला, ऊस जेव्हा आपण बैल वाहतूक करतो ते ट्रॅक्टरने ना 10, 15 ते 20 मिनिटात काम होऊ शकतो.
हम्म. हम्म.
पण काही लोक असे आहेत की पैसे वाचवण्यासाठी त्या मुक्या जनावरांचे हाल करतात. मला आता कुणीतरी सकाळी पण मेसेज केला की बैलगाडा शर्यतींवरती बोलतो, तू त्यांच्यावरती का नाही बोलत? भाऊ माझा त्यांना एकच सांगणं आहे, मी त्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे, बैलगाडा क्षेत्र, बैलगाडा शर्यत हा असा विषय भाऊ जिथून बैल रात्री घरी आल्याच्या नंतर घरातली लेडीज असेल किंवा घरातली लहान पोरं असतील ते त्या बैलाची गरम पाण्याने मॉलिश करतात, गरम पाण्याचा शेक देतात त्या बैलाला.
बरोबर. हम्म.
आणि सकाळी जेव्हा बैल निघतो शर्यतींना जायला तेव्हा बैलाला गोडधोड पुरणपोळी वगैरे खाऊन बैल बाहेर निघतो.
नक्कीच. मित्रांनो, तसंच बघा आता दादा बोलले बरोबर की म्हणजे बरेचसे असे असतील म्हणजे ऊस तोडीवाले. अजून पण दादा मी एक बाजू ऊस तोडीवाल्यांच्याकडनं बोलतोय की प्रत्येकाकडे ट्रॅक्टर नाही, पण आपण अशा वेळी कुठेतरी आज समजा म्हणजे मी एक उदाहरण देतो, चला 100 किलोचा हिशोबात बोलतो, 100 किलो नेतोय तिथं 50 किलो नेला तरी पण तो बैल 2 फेरी मारा ना, आज गेला.
नक्की ना, नक्कीच. कारण भाऊ काय माहितीये का, प्रत्येकाची परिस्थिती नसते की जो 1000-500 घालून ट्रॅक्टर घेऊन येईल भाड्याने किंवा काय.
हम्म.
पण जिथे तुम्ही 300 टन माल नेता ना तिथे भाऊ तुम्ही 100 टन न्या, बरोबर का?
बरोबर बरोबर आहे.
तिथे तुम्ही 150 टन न्या की म्हणजे बैल पण व्यवस्थित चालेल. खूप सारी लोक अशी आहेत भाऊ जिथे बैलाचा विचार करून माल टाकला जातो.
बरोबर.
पण मी तुम्हाला त्या व्हिडिओ ज्या मी तुमच्या म्हणजे टाकलेल्या आहेत इंस्टाग्रामला, त्या तुम्ही एकदा चेक करा.
हम्म.
त्याच्यावरती कमसे कम 300-400 टन माल आहे, त्याच्यावरती माणूस उभा आहे.
हम्म. उभं आहे, बरोबर.
हा ना, तेवढीच मोठी काठी हातात आसूड आहे, त्याने बैलाला मारतोय तो.
हम्म.
बैल तरी काय करणार आहे आता? तो मध्ये मी डॉक्टर तो पालव कोणतरी आहे, अभिजी पंकज डॉक्टर आहे कोणतरी, बैल खालती पडलाय, त्याला दुसरा कोणी असताना तर बैल सोडून साईडला ठेवला असता.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांनी बैलाला इंजेक्शन दिला पॉवरचा, लगेच उचलला, परत त्याला चालवायला नेला. ती पण व्हिडिओ मी टाकलेली आहे.
हम्म.
हे कुठे हे थांबला पाहिजे, हे थांबला पाहिजे.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे नक्कीच मित्रांनो बघा, कारण का ना जसं आता बघा माणसं माणसं पण वेगवेगळे, म्हणजे आता शरीरयष्टी कमवण्यासाठी किंवा इतर क्षेत्रात देखील माणसं कुठं ना कुठं स्वतःला इंजेक्शन टोचून घेतात. त्याचं तुम्ही बघत असा उदाहरण हार्मफुल कसा हार्ट अटॅक येतो, तसं नंदींचा पण जीव आहे ना, ते पण तर कुठेतरी वाचलं पाहिजेत. कारण का बघा आज हा बैलगाडाचा क्षेत्र आहे, तो कुठेतरी त्याच बैलामुळे आहे. आज बघतो आपण जातीवंत खिल्लार अशी बैल पण त्या उसाच्या वापरतात आणि
ऊसाच्या याला वापरलेले जात आहेत. जातीवंत खिल्लार बैल ही जातच संपत चाललेली आहे ऊस वाहतुकीमुळे.
हा.
जातीवंत खिल्लार भाऊ रोजचा तुम्हाला सांगतो ना, एक तरी बैल दगावत असेल. आणि जातीवंत खिल्लार ही जात आहे ना भाऊ, हे बैल जे आहेत ते आता यांच्यामुळे कमी होत चाललेले आहेत बघायला गेलो तर.
पण नक्कीच आपण हा कुठेतरी ना विषय मांडून ना फक्त एकच येतोय, या विषयाचा एकच येतोय की म्हणजे ऊस वाहतूक थांबवावी अशी नाही, आमचा एकच येतोय की नक्कीच कुठेतरी कमी प्रमाणात त्यांच्यावर लोड दिला पाहिजे आणि कसं आपल्या नंदीला वाचवता येईल. अरे आपण बोलतो ना का दादा बघा आपल्याकडं एक बैल म्हणजे किती किती किंमत देतात का, तर तो आपल्या दावणीला आला पाहिजे.
हो, दावणीला आला पाहिजे.
दावणीला आल्याच्या नंतर मित्रांनो फक्त एवढंच नाही की शर्यतीला पलवतो. आज बघतो बैलप्रेमी सेवाभावी संस्था म्हणजे आपली
भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता खूप लौकिक नाव आहे बैलगाडा शर्यतीमध्ये. हे जे बोलतात ना शर्यतीमुळे बैलांचे हाल होतात, ते कुठे थांबला पाहिजे. भाऊ तुम्हाला सांगतो आज मी कोणाला बोललेला राग येईल, पण तुम्ही हे नाव तर खूप वेळा ऐकलं असेल, कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण, त्यांचा बाजी बैल.
हम्म.
आज बैलाच्या पायाला दुखापत आहे म्हणून बैल एकदम राजासारखा घरात बांधून ठेवलाय.
नक्की.
हा, आमचे वेस्टचे राहुल भाऊ आहेत, राहुल कीर, जिथे आमचा प्रिन्स असतो, त्यांच्याजवळ एक वासरू आहे आदत, बैलाच्या पायाला त्रास आहे म्हणून बैल बांधून ठेवलाय.
हम्म.
असं पण आहे ना की बैलाची घरात बसून सेवा चालू आहे ना, असं नाही ना कुठे म्हणजे बैल पळाला नाही की लगेच बाबा चला विकून टाकला, असं तर नाही की बैलाचे हाल होत आहेत कुठे.
मग हं.
आता मला तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मला एकाने मेसेज केला की जर बैल काम नाही केला शेतात तर बोलतो मग बैल घरात बांधून ठेवतील, नाही तर मग ते कसाबाला विकतील, मग त्यांच्या गायी नाही म्हणजे गायीला पाडा झाला तर मग गाय पण कसाबाला देतील. कशाला देतील गाई कसाबाला? जोपर्यंत गाय तुम्हाला दूध देतं तोपर्यंत तुम्हाला गाय चांगली आहे.
बरोबर.
हा, जर गाय ज्या दिवशी दूध द्यायची बंद होते त्या दिवशी गाय तुम्ही कसाबाला नेऊन विकता. आणि विकणारा कोण आहे? ते काय डायरेक्ट चोरून नेत नाही ना कसाबवाले.
हम्म.
जी खाटकाला जी गाय जाते, बैल जातो, विकणारे कोण आहेत? विकणारे पण आपल्यातलेच आहेत ना.
मित्रांनो हा पण विषय एक मोठा आहे, कारण का बघा आज जागोजागी दादा जागोजागी आता बघा आपल्या खूप सारे असे म्हणजे हे झालेले आहेत, म्हणजे मुक्या जनावरांसाठी घर बांधलेले, म्हणजे एखादा कंपाऊंड टाकलेला आहे तिथे, असे बरेचसे इंस्टाग्राम जे इन्फ्लुएन्सर आहेत ना ते करतात, गायींसाठी आपला गोवंश वाचण्यासाठी करतात.
आज तुम्ही बघा जेव्हा बरोबर
ते असं नाही का 5-50 रुपयासाठी बैलच विकले जाते.
बरोबर,
आज आपल्याला जर समजा पोचता नाही आलं ना तर ते पण आहेत ना घ्यायला, ते पण कुठे मध्ये सेवा देतात.
नक्की बरोबर. आता तुम्हाला मी सांगतो एक गोष्ट, आपलेच जेव्हा गौसेवक गाडी पकडतात, आपल्याच गौसेवकांवरती कारवाई होते. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
म्हणून हे घाबरून आहे ना कोणी पुढाकार घेत नाही हे करण्यासाठी. पण मी तुम्हाला एक सांगतो, मला आता जाताना इथून कुठली गायचा काय ट्रक बिक दिसू दे, भले ते गाय असो नाही तर बैल असो,
बरोबर.
डायरेक्ट म्हणजे आपण हात टाकणारच आहे त्या गोष्टीत. आणि म्हणजे तुम्हाला एक सांगतो मी, त्यांना घाबरून काय आपण पळणार नाही, जे काय ते जागेवरती भाऊ त्याला हे करणार आहे.
100%.
कारण तुम्ही मला सांगा ना, आता म्हणजे एक व्हिडिओ आलेली मला, आणि ती व्हिडिओ तुम्ही बघाल ना तर तुमच्या डोळ्यात पण पाणी येईल. गाई कापले ना, गायचा वासरू आहे ना, तिथे जिथे गाडीमध्ये टेम्पोमध्ये गाय घेऊन चालल्यात, तिथे बाजूला तिचा वासरू पण बांधलाय, 1-1.5 महिन्याचा वासरू आहे तो. ना गाईचा तोंड वरती लटकवलेला आहे ना, तो वासरू ना भाऊ त्या गाईच्या तोंडाकडे बघतोय. किती वाईट वाटत असेल त्याला, त्याला काय वाटत असेल, त्याला अक्कल पण नाही ना या गोष्टीची भाऊ, काय होणार आहे त्याच्यासोबत लाईफमध्ये पुढे. हे कुठेतरी थांबला पाहिजे. जर तुम्ही बैलाची नीट सेवा कराल, गायींची सेवा कराल, तर गाय एक पण जाणार नाही कसाबाला, बैल पण एक पण नाही जाणार.
बरोबर.
हे यांच्यामुळे ना खिल्लार जात संपत चाललेली आहे.
नक्कीच.
पहिली गोष्ट ते.
बघा, हा शब्द आहे ना तो प्रत्येकासाठी नाही आहे, कारण का प्रत्येक जण बघा, बरीच जण नाही आपल्या पोटच्या पोराप्रमाणे बैलाला सांभाळतात. आज मुंबईचे बैलगाडा क्षेत्र म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना झाली, बैलप्रेमी सेवाभावी संस्था झाली, यांचा उद्देश एकच आहे की नक्कीच कुठेतरी आपला जो जाती जी बैलगाडा क्षेत्र असू द्या किंवा जी शेतकऱ्याचा वारसा आहे ना तो कुठं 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 ना कुठं जपायला पाहिजे. आज संदीप भाई झाले, म्हणजे असे असे खूप सारे कार्यरत आहेत आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये. त्यांनी हा क्षेत्र कुठं ना कुठं काही नियम अटी या करून हे केलं.
हो, आणि खूप चांगल्या परीने आता बैलगाडा हे चालू आहे, शर्यती चालू आहेत. आता यांचं म्हणजे आपण बोलायला गेलो तर 100% यांचा हे बोलतात ना काय आपलं जे काय यांचा पुढाकार असेल बैलगाडा क्षेत्रात, तो संदीप भाई आपले अध्यक्ष झाले, परत असे खूप नामांकित लोक आहेत, त्यांच्यामुळे आज मोठी संघटना आहे, आज त्यांच्या पुढाकारामुळे आज हे सगळं चालू झालेलं आहे.
नामांकित लोक आहेत, बरोबर, मोठी संघटना आहे आपली.
आणि खूप चांगल्या प्रकारे आज बघायला गेलो ना तर बैलगाडा क्षेत्र हा खूप आनंदी चालू आहे. पण एक काय बोलतात ना, हे आता जे मला जे कमेंट करतात किंवा काय, यांच्यामुळे ना कुठे ना कुठे एक प्रकारे डाग लागलेला आहे, आता डाग लागत चाललेला आहे. हे थांबवायला पाहिजे आपल्याला, कारण जेणेकरून आपल्या कुठल्याच याला बैलगाडी क्षेत्र असेल किंवा बैलांची वाट लागत असेल, एक ते नाही झाला पाहिजे.
मित्रांनो, पुन्हा एकदा सांगेन की दादांचं म्हणणं असं नाही की बैल वापरूच नका. दादांचं म्हणणं हेच आहे की कुठं ना कुठं तरी त्या बैलांचा लोड कमी झाला पाहिजे.
जेव्हा तुम्ही बैलांचा नीट सांभाळ कराल, कारण तो एक महादेवाचा नंदी आहे भाऊ, जेव्हा तुम्ही त्याचा नीट सांभाळ कराल तर तुम्हाला कशाचीच कमी नाही पडून देणार महादेव.
बरोबर,
पण जर तुम्ही त्याचा हाल कराल तर भाऊ कलयुग आहे हा. म्हणजे हे बोलतात ना कर्म, कर्मावरती माझा जाम भरोसा आहे का.
हम्म.
हे वापस येऊन येऊन येणार आहे तुमच्या जवळ. जर म्हणजे असं सगळ्यांनाच नाही बोलत, जेवढे बैलाचे हाल करतायत ना आता, हे सगळं जेवढा चालू आहे, बैल मारतायत त्यांच्या मुलं, त्यांच्यावरती हा कर्मा जर फिरला तर 100% भाऊ हे पाप पाप हे इथं भोगायचे आहेत.
मग हम्म. बरोबर आहे. मित्रांनो बघा, आपल्याला ना कुठेतरी ऊस तोडीमुळे बघा प्रत्येक जण आपल्या फायद्यासाठीच करतो. हा कलियुग आहे, कोणी कोणाला फुकट काहीच देत नाही. सल्ला पण आम्ही फुकट देत नाही. पण असे कित्येक तरी जणांचे हे आहेत, म्हणजे फक्त आम्ही दोघेच नव्हे तर इतर लोक देखील आहेत की ज्यांना असं वाटतं की नंदींचे हाल होतात, अक्षरशः ते बघताना डोळ्यात ना अश्रू येतात. पण कुठेतरी हे थांबलं पाहिजे, हेच आमचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही अशी आशा करतो की आम्ही जसं दोघे, अजून खूप सारे लोक आहेत जे आज म्हणजे बोलतायत सोशल मीडियाद्वारे, आणखी बोलून कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये थोडंफार काहीतरी कमी होईल आणि आपल्या नंदींवरती लोड कमी होईल. आणि असेच म्हणजे आज बघा 50 रुपये जर तुम्हाला फायदा होत असेल ना, राहू दे ना, 40 रुपये घ्या, 45 रुपये घ्या, त्या नंदींना पण कुठेतरी अजून थोडासा त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला अजून ऊस उत्पत्ती होईल किंवा अजून कोणतं तरी, फक्त ऊसच नाही इतर ठिकाणी पण माल वाहण्यासाठी. अगोदरच्या काळात बघा बैलगाड्याच होत्या, पण असं कधीच नव्हतं. तीच बैलगाडी घेऊन आम्ही शर्तीना पण जायचो दादा, ही मजा होती अगोदर पण.
हो, खरी गोष्ट आहे.
आणि मित्रांनो जातीवंत खिल्लार आता बघतो आपण दावणीला, म्हणजे की येणाऱ्या म्हणजे येणाऱ्या पिढीचं भविष्यच आहेत ते, त्यांनी जर
आता तुम्हाला हे सांगतो मी, जातीवंत खिल्लाराचा विषय निघाला. जातीवंत खिल्लार जे आपल्या अखंड मुंबईमध्ये एक खूप प्रसिद्ध नाव आहे, सोनारपाड्याचा सोन्या.
100%.
आज बैल घरामध्ये राजासारखा जगवतात बैलाला, बैलाला कुठेच कसली कमी नाही पडून देते. आज त्यांचा बावऱ्या झाला असेल, बावऱ्या त्यांचा आज जगावला, म्हणजे ते नियतीच्या ह्याच्यात नसेल, त्याच्यामुळे नियती पुढे आपण काहीच करू शकत नाही. पण एक टॉपचा बैल गेला मुंबईमधला आदत वयामधला, तर आज ते सोन्याची तुम्ही घर म्हणजे तुम्ही तर आता मुलाखत घेताच समजा, त्यांची बैलाची किती प्रकारे सेवा असतात, तर तुम्ही तर बघतच असाल रोज त्यांचा.
बरोबर. मित्रांनो मी जेव्हा जेव्हा सोनार पाडायला जातो ना, अक्षरशः तो संकेत ना बसलेला असतो कंटिन्यू. जेव्हा बावऱ्याला लंपी झाली होती ना, अक्षरशः तो रडलाय तिथं बैलासमोर. जेव्हा त्याला निडल वगैरे घशामध्ये टाकलेलं पाणी निघत होतं, रडलाय तो हाताने, स्वतःच्या हाताने त्यांनी घास भरवलाय. मला तर नसेल वाटत की एखाद्या छोट्या मुलाला कधी घास भरवला असेल त्यांनी, पण त्या नंदीसाठी एवढी सेवा केली त्यांनी. म्हणजे अशी कितीतरी लोक आहेत की जी म्हणजे आपल्या नंदीसाठी करतात.
आज असे खूप लोक आहेत जे जातीवंत बैल अजूनपर्यंत टिकवत आहेत. आणि जयदादांनी पण चांगली हे केलेली आहे. आता सोन्याची ते त्या दिवशी त्यांनी मुलाखत दिली, पैदाईश येणार आहे सोन्याची.
पैदास.
अभिमान आहे आम्हाला, कारण जातीवंत खिल्लार हे कुठेतरी परत त्यांच्या मार्फत पैदाईश होते ही सोन्याची. आणि आम्हाला नक्कीच आवडेल येणाऱ्या पुढच्या काळात जेव्हा सोन्याची पैदाईश पळेल आणि सोन्यासारखा ती पैदाईश नाव करेल. मी बैल शौकीन आहे, बरोबर का?
100%. <laughs> बरोबर
मी बैल शौकीन आहे, मला सगळ्यांची बैल खूप आवडतात. माझा असा हे नाही की हा बैल तसा हा बैल, मी बैलप्रेमी आहे.
बरोबर.
आणि नक्कीच म्हणजे जिथे जिथे बैलांवरती अत्याचार होईल तिथे आम्ही नक्कीच पुढे असू.
एक पाऊल नक्कीच आमच्या दोघांचा पुढे असेल. सूरज भाऊ पण आहेत आता. अजून आम्हाला दोघांना बघून अजून खूप सारी लोक याच्यावरती विचार करतील. ऊस वाहतूक, बैल ऊस वाहतूक, त्याच्यावरती नक्कीच विचार केला पाहिजे आणि हे कुठेतरी थांबला पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, आता आपण बघतोय आपल्या एरियामध्ये ऊस ऊस म्हणजे वाहतूक किंवा ऊस तोडी, ऊस लागवड खूप कमी आहे. पण घाटावरती बघा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जर तिकडचे युट्यूबर्स लोक किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून जे आहेत त्यांनी पण कुठेतरी एक पाऊल जर टाकला ना, कुठं ना कुठेतरी त्यांच्या पण मनामध्ये थोडंफार काहीतरी वाटेल आपल्या नंदीबद्दल, कुठेतरी त्यांची पण पैदास आज ऊस ऊस वाहतुकीच्या ह्याच्यात बैल न मरता कुठेतरी त्यांनी पैदास केली. आज बघू शकता गगनाला भेटल्यात पण नंदींच्या किमती.
बरोबर. हो.
का तर म्हणजे हा क्षेत्र कुठं ना कुठेतरी वाढत चाललंय, वारसा ना कुठं कुठं वाढत चाललंय. हा म्हणजे बैलगाडा क्षेत्र म्हणजे एक परंपराच झाली आपल्या या महाराष्ट्राची.
परंपरा.
खूप अगोदरच्या कालापासून आतापर्यंत चालत आलेले खूप मोठे मोठे मालक देखील होऊन गेले, ज्यांनी एवढा चांगला आज आपल्याला बैलगाडी क्षेत्राला योगदान केलेलं आहे.
नक्कीच. आणि तुम्हाला सांगतो मी आता, हे जे बोलतायत की म्हणजे बैलाची वाट लागते शर्यतींमुळे असा तसा, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, आज बैलाची किमती तुम्ही जाऊन बघा. एक तुम्ही बैल खरेदी करा, बैल घरात ठेवा आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्या दिवशी या क्षेत्रात याल त्या दिवशी तुम्ही स्वतः बोलाल नाही बैलप्रेमी बैलगाडा शर्यतीमध्ये कुठल्याच बैलाची म्हणजे हाल होत नाहीत असं. फक्त घरात बसून हातात मोबाईल घेऊन व्हिडिओला कमेंट करणं खूप सोपं आहे. तुम्ही या जेव्हा या नादात जेव्हा तुम्ही उतराल तेव्हा तुम्हाला समजेल बैल काय असतो, बैलप्रेमी काय असतं, बैलावरचा म्हणजे लागलेला जीव काय असतो. खूप लोकांना तर माहिती पण नाही म्हणजे कसं काय असतं काय नाही. पण माझं तुम्हाला एकच हात जोडून विनंती आहे की ज्या दिवशी तुम्ही या नादात उतराल त्या दिवशी आम्हाला तुम्ही हीच कमेंट करून दाखवा आणि तुम्ही आम्हाच्यावरती आबोट उचलून दाखवा की बैलाचे तुम्ही वाट लावता किंवा बैलाचे तुमच्यामुळे हाल होतात. बरोबर का नाही भाऊ?
बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर बोलल्यान. आणि अजून एक सांगू इच्छितो की हा जो क्षेत्र आहे ना खूप चांगला आहे. याच्या पलीकडे देखील आणखी बरेचसे क्षेत्र आहेत, जसं घाटावरती होतं, रिंगी होते, अजून खूप खूप आहेत. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी आपले बैल ना वाचत चाललेले आहेत. आणि अशी तुम्हाला पण कमेंट आलेली की ऊस तोडीला नाही वापरलं तर, ऊस तोडीला नाही वापरले, आपण कुठं बोलतो ऊस तोडीला वापरायचीच नाही, वापरा, पण त्यांचा लोड कुठेतरी कमी करा, कारण का येणाऱ्या काळामध्ये त्यांची फायदा झाली तर अजून फायदा आहे ना तुम्हाला.
हो. हो. आणि मला ते काय विषय काय होता ऊस वाहतुकीचा, बरोबर?
बरोबर.
त्यांनी मला काय सांगितलं, जर बैलाचं काम बैलच करणार ना, मान्य आहे आम्हाला बैलाचं काम बैलच करेल आणि बैलाचं काम बैलालाच करायचंय. आता तुम्ही सांगा मला, जर तिकडे जर तुम्ही अर्धा माल टाकला तर नक्की बैल पण एकदम खुशी खुशीत माल वाहून घेऊन जाईल का नाही?
मग
आणि तुम्ही सांगता ना की गाई कसाबाला जातील, बैल कोणी घरात ठेवणार नाही. आता तुम्हाला सांगतो मी, जर तुम्ही एक गाईचं म्हणजे तुम्ही पैदास केली तर तुम्ही जे याच्यात कमवत नाही, तुम्ही ते त्याच्यात कमवाल.
बरोबर.
बरोबर का भाऊ?
बरोबर.
एक पैदास करून जिथे बैल तुम्ही आता तुम्हाला इथे 1000 ना 2000 भेटता ना, तिथे एक पैदास जर तुम्ही चांगली केली ना, चांगली चांगली बैल जातात भाऊ, चांगली चांगली किल्लार जातीवंत.
हम्म.
ते तुम्हाला व्हिडिओ आहेत ना त्या, तुम्ही एक टाकून बघा फक्त गोड उसाची कडू कहाणी युट्यूबला आणि बघा तुम्हाला किती भारी भारी बैल जातात.
हम्म.
माझ्या हाईटचे बैल जातात भाऊ. आता तुम्ही सांगा मला, जर याच्यामध्ये जर ही पैदाइश केली तर हे 2000 कुठे ना 2 लाख रुपये कुठे? गोड ऊसाची कडू कहाणी. जसा गोड ऊस आहे ना, जसा ऊस गोड आहे ना, तशी त्या बैलांची पण कहाणी गोडच ठेवा. बैलाची हाय घेऊ नका रे कुणी, कारण जेव्हा बैल मुका जनावर आहे, आपण त्याला बोलणार उठ तर उठ, बस तर बस, त्याची अशी कंडिशन आहे आजच्या तारखेला.
हम्म.
फक्त बैलाचे कुणी हाल करू नका, बैलाला एवढा त्रास देऊ नका, कारण हा पापाचा घडा एकदा भरला ना तर मग देवाची जेव्हा काठी चालते तेव्हा आवाज येत नाही त्या काठीचा.
हम्म. आणि अजून एक म्हणजे कमेंट्स बघलेली तुमच्या याच्यावर का तुम्ही पण तर इंजेक्शन मारता बैलाचे. मित्रांनो, हा जो मिथ आहे ना तो कुठेतरी खोटा आहे आणि हा प्रूफ करण्यासाठी आमचे संदीपभाई माली झाले, अजून घाटावरचे पण अनेक असे मोठे बैलगाडा नामवंत गाडा मालक आहेत, ते मिळून आता ती टेस्ट देखील करतात.
हा, गाडा मालक आहे.
मित्रांनो, असे खूप सारे टेस्ट करूनच आपण बैलाला उतरवतो बैलगाडा क्षेत्रामध्ये. तर असं काहीतरी मित मनामध्ये ठेवू नका आणि 100% या येणाऱ्या कालामध्ये ती पण टेस्ट होणार. म्हणजे जरी पण एखाद्या नंदीना एखाद्या जोडीदाराला बघा एक वाढवून पळवतो, म्हणजे टॉपचा स्पीड लावतो, तशा नंदीला कुठे ना कुठेतरी नावं ठेवतात की इंजेक्शन मारलं असेल तर हे पण कुठेतरी आज संपणार आहे.
बरोबर. आता तुम्हाला सांगतो, एक रुक्मिणी गौशाळा आहे वरती पुण्याला.
हम्म.
त्या गौशाळेमध्ये एवढी भारी भारी जातीवंत बैल आहेत ना, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ त्याची एक बैलाची व्हायरल झालेली. तो बैल 24 तास हमरत असतो आणि बैलाच्या नसा आहेत ना भाऊ 24 तास टाईट असतात. बैल माझ्यापेक्षा उंच आहे हाईटला आणि एक त्यांनी फक्त एक पैदाससाठी बैल ठेवलेला आहे तो भाऊ.
हम्म.
त्यांच्या व्हिडिओला कमेंट आहेत की इंजेक्शन मारून बैलाचे व्हिडिओ काढले. आता त्यांना काय फायदा आहे बैलाला इंजेक्शन मारून व्हिडिओ काढण्यामध्ये? तो थोडी बैल त्यांनी विकायला ठेवला आहे का किंवा कशाला ठेवला आहे?
हो ना,
बैल तसाच असतो. बैल आता खूप लोक आहेत जे नाव एकदा बैल पळायला लागल्यावर नाव लय कमी करायला बघतात माणसाचा. तसा करायला जाऊ नका, कारण ज्याचा बैल पळतो त्यालाच माहिती असतो त्याच्या मागे किती त्याची मेहनत आहे बैलाच्या मागे.
100%.
असाच नाही की बाबा बैल आणला घरात खायला घातला ना उद्या सकाळी शर्तींना नेला, असा कधीच बैल पळत नाही.
हम्म.
बैलाच्या मागे खूप सारी मेहनत घ्यावी लागते तेव्हा बैल पळतो आणि तेव्हा मालकाचा बैल नाव करतो.
आणि मित्रांनो, हा क्षेत्र आहे ना, नाद आहे हा नाद. या नादापुढे सगळं फेल आहे. आज बघतो आपण प्रत्येक जण कामाला ऍडजस्टमेंट करून हा क्षेत्र कुठेतरी जपत असतो, म्हणजे स्वतःचं पोट मारून हा नादामध्येच नाही घुसलेला. आताचा जो शेतकरी आहे ना तो कुठे ना कुठेतरी बदलत चाललाय आपलं काम वगैरे सांभाळून. समजा मी जर नंदी घेतला तरी पण मला आज काम असलं तर आपली पोरं मॅनेज करून होते ना.
पोरं हो 100%. एक ना एक पोरगा कंटिन्यू गोट्यावरती. आता आमची पण बैल आहेत, आमच्या पण दावणीला 2 बैल आहेत. एक वीरा म्हणजे नववा आणि एक आमचा प्रिन्स. तुम्हाला सांगतो प्रिन्सवरती आता एवढी मेहनत आहे. प्रिन्स खूप वाढून पळतोय आमचे, म्हणजे नववाला खूप वाढून पळतो बैल.
हम्म.
आणि तुम्हाला सांगतो ना, माझी खरंच इच्छा आहे की जो येणारा काळ असेल तो आमचा प्रिन्स नक्की गाजवेल. तेव्हा फक्त कुणी तो मागून बोलू नका की याला इंजेक्शन दिलं असेल,
नाही, येणाऱ्या काळामध्ये आता थोडे दिवसानंतर आपल्याला टेस्ट वगैरे पण बघायला भेटतील नंदी जेव्हा मैदानामध्ये उतरेल.
कारण बैलाच्या मागे तेवढी मेहनत आहे, सगळ्या पोरांची मेहनत आहे. आज आमचं बाळूदा झाला प्रेषित ठाकूर, त्यांच्या मुलीच्या नावाने गाडी पळते आणि याच्या पुढे पण त्यांच्या मुलीच्याच नावाने गाडी पळणार आहे. भले आमची नवीन खरेदी होऊ दे किंवा हेच बैल राहू दे, कारण कृतिका त्यांची मुलगी आमच्यासाठी खूप लकी आहे आणि तिचं नाव खरंच आमच्यासाठी खूप लकी आहे. त्याच्यामुळे ही गाडी जी आहे आमची ती कृतिकाच्याच नावाने पळते, याच्या पुढे पण तिच्याच नावाने पळेल. आणि मेहनतीच्या बाबतीमध्ये आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलले मेहनत आहे बैलाच्या मागे, खरंच खूप मेहनत आहे बैलाच्या मागे.
हम्म.
आता जो बाळोदाच्या ऑफिसमध्ये जो सोनू असतो, सोनू भोवळ, सकाळी भाऊ 7 वाजता का इथे जातो बैलाच्या गोट्यावरती, तो झाला तो प्रेम, हे दोघं जण आहेत ना, प्रेम जोशी आणि सोनू भोवळ, सकाळी 7 वाजता भाऊ बैलाच्या गोट्यावरती जातात, तिथे बैलाला खानापिना टाकतात.
हम्म.
त्याच्यानंतर तसं त्यांना जसा टायमिंग भेटेल घरी येतात, आंघोळी करून परत ते बैलाच्या गोट्यावरती जातात. आणि खरंच भाऊ त्या दोघांची खूप मेहनत आहे बैलाच्या मागे आता, कारण आता जो प्रिन्स होतोय ना तयार, खरंच भाऊ त्या दोघांची ना, सोनू भोवळ आणि प्रेम जोशी या दोघांची खूप खरंच खूप मेहनत आहे. आमचा मोन्या झाला, परत भुऱ्या झाला, अशी अजून खूप पोरं येतात आमच्या ऑफिसवरती.
बरोबर.
आपलं ओमकार झाला, ओमकार, तेवढा प्रेम आहे.
प्रेम आहे बैलांवरती तेवढं.
आता तुम्ही मला सांगा, जर बैल नसता तर एवढी पोरं मेहनत घेतली असती का बैलाच्या पाठी?
आज बघतोय कितीतरी म्हणजे लोक म्हणजे आज बघा मैदानामध्ये गेल्यावर कोण कोणाला ओळखतंय हो, असं समोर बघल्यावर ओळख पण नाही देत, पण त्या मैदानामध्ये बघा प्रत्येक जण एकमेकाला हात मिळवत हसत असतो, एक नवीन नवीन मैत्री हे करत असतो, मैत्री होते या क्षेत्रामुळे.
नाही ओळखत. 100%. आणि हा क्षेत्र असा आहे ना, हा याच्यामध्ये दोस्ती खूप म्हणजे मित्रपरिवार खूप जोडला जातो. पहिली गोष्ट ही, मित्रपरिवार खूप झाला माझा पण या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
म्हणजे जिथे मला कोणी ओळखत नव्हतं ना, जिथे आज बैलामुळे खूप नाव भेटला मला.
बरोबर.
आणि जेव्हा म्हणजे माझा पाटील बैल गेला तर तुम्हीच पहिले माझी मुलाखत घेतली, तर तेव्हा पण मला खूप म्हणजे जण ओळखायला लागली की म्हणजे हा पाटील बैलाचा मालक असा. आणि जर हा क्षेत्र आपण नीट राबवला ना तर भाऊ याच्यामध्ये खूप काही आहे, याच्यामध्ये खूप नाव पण आहे. कधी कधी बदनामी पण सहन करावी लागते या क्षेत्रात.
बरोबर आहे.
हार जीत ही होतच असते, असं नाही की आज हरला म्हणून आपण उद्या जिंकणार नाही. एक जर आपल्याजवळ संयम असेल ना तर 100% आपला बैल येणाऱ्या पुढचा पूर्ण सीझन टॉपला पळू शकतो.
हम्म.
बरोबर का?
बरोबर. तर कधीपासून नाद आहे तुम्हाला ह्यो?
<laughs> जो तुम्हाला बोललो 10 वर्षांचा होतो मी, म्हणजे 10 वर्ष झाली आज मला ह्यो नाद आहे.
हम्म.
फक्त बैल नव्हता आपल्याजवळ, आपण लोकांच्या पाठी यायचो, बैलाच्या पाठी. आमचे ते निखिल झुंजाराम भोईर अड्ड्यामध्ये नाव पुकारलं जातं बघा, त्यांच्यासोबत मी पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा त्यांच्यासोबत गेलो मी.
हम्म. हा बरोबर.
नंतर मग आपले सोमनाथ झाले, सोम्यादा काटेचा सोमनाथ पाटील, त्यांचा पहिले ना बैल होता धरकन, त्याच्यासोबत होतो.
हम्म.
म्हणजे असं खूप त्यांच्यामुळे पण मला खूप ओळख भेटली बैलांमुळे.
हम्म.
नंतर मग हळूहळू हळूहळू करता करता ह्यो नाद लागला शेवटी.
नक्कीच मित्रांनो, आता आपण जास्त वेळ पण नाही घेणार. विषय जर आवडला असेल ना नक्की लाईक करा आणि येणाऱ्या काळामध्ये हाच विषय नव्हे तर ज्या नंदींना त्रास होतो ना तुम्ही बोला, तुम्हाला काय नंदींची सेवा करायची आहे, आम्ही त्याच्यासाठी नक्कीच एक पाऊल पुढे उचलू.
नक्कीच.
काय बोलता दादा?
बरोबर बरोबर भाऊ, तुम्हाला सांगतो. आणि जरी कोणाला गाय म्हणजे अशी हे करायची असेल की म्हणजे ज्यांच्याकडून सांभाळ होत नाही, गौसेवेला गाय म्हणजे गौशाळेत तुम्हाला गाय द्यायची असेल तरी मला संपर्क करा, भाऊंना संपर्क करा. आम्ही नक्की तिकडनं ती गाय घेऊ आणि तिचा नक्की पालन एकदम नीट आणि नेटका करू. म्हणजे जर तुमची इच्छा असेल ना तिला गौशाळेत द्यायची तर दादांना फोन करा, सूरज भाऊंना, आम्ही नक्की तिला गौशाळेमध्ये एकदम सेफ ठेवू.
आणि येणाऱ्या काळामध्ये असे बरेचसे जे आपले नवीन नवीन नंदी आहे ना ते त्या गायीमुळे किंवा इतर भविष्य म्हणजे गोवंश कुठेतरी वाचला पाहिजे याचा प्रयत्न करू.
नक्कीच नक्कीच भाऊ, आपला हिंदू धर्म आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, अभिमान आहे आम्हाला की प्रत्येक सणावाराला आमच्या बैलाच्या गळ्यात हार असतो, त्यांच्यासारखा सुराणा असतो आमच्या आपल्या धर्मात, बरोबर का भाऊ?
बरोबर.
त्याच्यामुळे कुठेतरी थांबला पाहिजे. आणि जिथे जेवढा माझ्याने होईल, जितका माझ्याने होईल, बैल सांभाळ, गाय सांभाळ, जितकी माझ्याने होईल तेवढं मी करीन. आणि जोपर्यंत देवानी म्हणजे आपल्याला ताकद दिलेली आहे तोपर्यंत आपण नक्की त्यांचा सांभाळ करू, बाकी देवाची इच्छा.
मित्रांनो, मी बरेच वेळा बघितलेलं आहे की एखादी घरात ना बाईक जरी घेतली ना तरी पण आपले अगोदर नंदीला हार घाला, सजवा आणि त्याच्याबरोबर फोटो काढा.
100%. हो,
बाकी आपला स्वतःचा कपडा फाटलेला असला तरी चालेल.
नक्कीच.
<laughs> म्हणजे एक मजाकचा पार्ट होता, म्हणजे एक हसण्यासारखा पार्ट होता, पण हा आहे शेतकऱ्याचा नाद आणि आपलं नंदीवरचं प्रेम.
आता तुम्ही मला सांगा ना, फॉर्च्युनर घेतली ना, फॉर्च्युनरला बैल बांधतात, यालाच प्रेम बोलतात ना.
मग
आपण ज्याला कोणी म्हणजे गाडीजवळ जास्ती आपण मस्ती करून देत नाही, पण आपण बिंदास बैलाच्या बाजूला गाडी नेऊन बांधतो, तो शिंग मारेल का काय करेल आपल्याला म्हणजे तेव्हा काय वाटत नाही, बरोबर का?
बरोबर आहे.
यालाच बोलतात प्रेम मित्रांनो. आणि नक्की म्हणजे आम्हाला जसा तुम्हाला होईल तसा सपोर्ट करा. म्हणजे सपोर्ट आम्ही काय याच्यासाठी नाही मागत की आम्हाला एक रुपयाचा फायदा नाही म्हणजे हे करून, बरोबर का?
हा, आमचा फक्त उद्देश हेच आहे की या नंदीला त्रास नाही झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ना गोवंश देखील वाचला पाहिजे.
नक्की
मित्रांनो, भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तेजस दादाशी तर आपण नेहमी बोलत राहू आणि नवनवीन विषय असतील ते पण मांडण्याचा प्रयत्न करू. अजून तुम्हाला पण काय वाटतं ना कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण कशा प्रकारे नंदी वाचवलं पाहिजे, कशा प्रकारे आपण जीव लावतो ना हे लोकांना पण समजून द्या. तुम्ही केलेली कमेंट ना असे खूप सारे हेटर्स आहेत ना ते बघतील आणि ते देखील मोटिवेट होतील, म्हणजे त्यांचं पण मन कुठेतरी परिवर्तित झालं पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. चला, जय श्रीराम.
चालेल, धन्यवाद. जय श्रीराम.